नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात बदल होत असून मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होतोय. आपण बघतो बंगालचा उपसागर, दक्षिण भारत, पूर्व भारत, मध्य भारत असं मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालं आहे. शिवाय मान्सून देखील बहुतांश भागात पोहोचलं आहे. आता पश्चिम राजस्थानमध्ये देखील मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मान्सूनला पुढील टप्पा पूर्ण करण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. महाराष्ट्रात मात्र आपण बघतो की अजून फारशी पावसाळी परिस्थिती कुठेही निर्माण झालेली नाही. 23 तारखेला हवामानात थोडा बदल होतोय. एक कमी दाबाचं क्षेत्र हे उत्तर प्रदेशच्या दरम्यान राहणार आहे, तर दुसरं नव्याने बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार होणार आहे आणि या हवामानी बदलांचा परिणाम हा पुढील हवामानात होईल. गुजरातवर उद्या अधिक पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. परिणामी महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. 24 तारखेलाही महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी परिस्थितीचा अंदाज यामुळे दिला आहे. 25 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात उघडीप राहणार आहे. 26 तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगड, मध्य प्रदेश असं सरकत असल्यामुळे विदर्भात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, कोकण असं हे पावसाळी परिस्थिती राहू शकते. मात्र 27 तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे हवामान बदलण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलने महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती 28 तारखेला दाखवली आहे. 29 तारखेलाही महाराष्ट्रात मोठा पावसाचं वातावरण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण राहण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर काही अंशाने 30 तारखेला कमी होईल. मात्र कोकणासह उत्तर महाराष्ट्रात थोडं हलकं पावसाळी वातावरण 30 आणि 1 तारखेला राहण्याची शक्यता आहे. 2 तारखेला आपण बघतो नव्याने कमी दाबाची शक्यता बंगालच्या उपसागरात तयार होते आहे. GFS model आणि ECMWF मॉडेलमध्ये जरी अंदाजात फरक असला तरी कोणता अंदाज बरोबर ठरतोय याचा या निमित्ताने आपल्याला माहिती मिळणार आहे. ECMWF मॉडेलने आज आणि उद्या थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे.
24 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. यामध्ये पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 20 तारखेलाही आपण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा पूर्व भाग, कोकण असं पावसाळी वातावरण बघतो आहोत. 26 तारखेला पूर्व विदर्भाच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. 27 तारखेला जे कमी दाबाचं क्षेत्र JFS मॉडेलने महाराष्ट्रावर दाखवलं आहे, तेच या मॉडेलने, ECMWF मॉडेलने विदर्भाच्या पूर्व भाग आणि संपूर्ण विदर्भात दाखवलेलं आहे. या मॉडेलच्या अंदाजानुसार हे 28ला गुजरातवर असेल. त्यामुळे 28-29 पावसाचं प्रमाण कमी दाखवण्यात आलं आहे. मात्र दोन्ही मॉडेलचा एकत्रित अंदाज विचार केला तर या कमी दाबाची निर्मिती अजून व्हायची आहे, त्यामुळे महाराष्ट्रावर याचा परिणाम होईल. 2 तारखेला एक नव्याने तीव्र अशा प्रकारचा कमी दाब बंगालच्या उपसागरातून खास करून विशाखापट्टणम, भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होईल. 3 तारखेला त्याचा पूर्ण मार्ग हा महाराष्ट्राच्या दिशेने असल्यामुळे विदर्भ, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे. 4 तारखेला त्याचा मोठा प्रभाव विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असा राहणार आहे. 5 तारखेला उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह कोकणात अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे. मध्य महाराष्ट्रातही मोठं पावसाळी वातावरण या दरम्यान राहण्याची शक्यता राहील. आता हा अंदाज बदलत राहणार आहे, कारण हा पुढचा अंदाज आहे. भविष्यात येणाऱ्या कमी दाबांमुळे विदर्भ, मराठवाडा, उत्तर भाग आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. गरजेपुरता पाऊस आपल्याला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण मराठवाड्यात देखील जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. आज मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ भागात राहण्याची शक्यता दिसते. कोकणातही जोरदार सरी निर्माण होऊ शकतात. उद्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मान्सून सरींचा जोर राहण्याची शक्यता आहे. विदर्भासहित हा पावसाचा जोर राहणार आहे. 25 तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 25 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 26 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. 27 तारखेला एका कमी दाबाच्या प्रभावाने अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या उत्तरेकडील भागात पाऊस राहण्याचा अंदाज आहे. 28लाही थोडं छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, अकोला, अमरावती, बुलढाणा या भागात पावसाचा अंदाज आहे, उत्तर कोकणासहित. 2 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भात त्याचं प्रमाण अधिक असेल. आपण बघतो जवळपास मराठवाड्याचा पूर्व भाग, संपूर्ण विदर्भ, कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. विदर्भाच्या काही भागात मुसळधार पाऊस तर मराठवाड्याच्या पूर्व भागातही मुसळधार पावसाची शक्यता 3 तारखेला राहणार आहे. 4 तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, जळगाव उत्तर भाग या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र राहील. आपण बघतो की उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र 4 तारखेला राहील. 5 तारखेला काही भागात उत्तर महाराष्ट्राच्या अतिवृष्टी असू शकते. 6 तारखेलाही विदर्भात मान्सून सरींची शक्यता आहे. कोकणात जोरदार मान्सूनची सरींची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होत राहणार आहे. एकदम कडकडीत उघडीप किंवा कडकडीत खंड असा महाराष्ट्रात नाही आहे. परंतु ज्या भागात पाऊसच झालेला नाही, पेरणीच झालेली नाही, त्या ठिकाणी मात्र शेतकऱ्यांना उदासीनता येण्याची शक्यता आहे. मात्र पेरलेल्या पिकांना जीवदान देणारा हा पाऊस असणार आहे. थोडक्यात सारांश सांगायचा तर महाराष्ट्रामध्ये आजूबाजूने येणारे कमी दाब हे काही भागात परिणाम करणार आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी पेरणी झालेली नाही त्या विदर्भातील भागात पेरणी होऊ शकते. उत्तर महाराष्ट्रात या काळात अतिवृष्टी नोंदली जाऊ शकते. कोकणातही पावसाचं अतिरिक्त पर्जन्य नोंदलं जाईल. फक्त मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात किंवा थोडं मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी असल्याची आपल्याला या ठिकाणी जाणीव होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.